Deserves to be free. I never wanna look at a house in the
आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित तुझे संग प्रीत लगाई है भाग 12. बाय. तुषार शुद्धीवर आला की मला कॉल करा. विशाल हसत त्या दोघांना म्हणत तिथून हात हलवत खरंच बायकोच्या भीतीने पळून जातो. पण हे दोघे मात्र तो जे काही त्यांना जाताना बोलला होता त्याच विचारात गोंधळून पाहत होते. Are you Ananya? तोच तिथे एक वॉर्ड बॉय येतो आणि त्या दोघांना विचारतो. Yeah, yes, I am Ananya. तसं ती वाहनावर येत बोलते. What happen bro? Your patient is now wake up and Doctor Arora is calling you. तो बोलतच असतो, पण पुढे ऐकायला ती तिथे जागेवरच नसते. तुषार उठला आहे हे ऐकूनच ती कॅन्टीनमधूनच पळत आत जाते. त्या वॉर्ड बॉयला thank you म्हणत संजोगही पळत तिच्या मागे जातो. डॉक्टर अरोरा तपासत असतात. डॉक्टर ती पळत आल्याने फुललेल्या आपल्याला श्वासांना कसंबसं कंट्रोल करत बोलते. Relax Anu, he is fine now. Doctor बोलत असतात त्याचवेळी अचानक मशीनमध्ये बीप बीप ऐकू यायला लागते. Oh shit, mister, sister, give him oxygen fast. पण काही काळाच्या आतच त्याची परत तब्येत बिघडली. Anu, go outside. Doctor इतका वेळ ते पाहून रडत असलेल्या अनुवर जोरात ओरडले. तसा संजोग तिला बाहेर घेऊन गेला. अनु, अनु. का माहीत नाही, पण डॉक्टरांनी अनु हे नाव दोनदा उच्चारले, तेही मोठ्याने, आणि त्यांना काहीतरी जाणवले. Anu, Sanjog, come my cabin fast. एक 15 मिनिटात त्याला स्थिर करून डॉक्टर बाहेर येताच लॉबीमध्ये त्यांचीच वाट पाहत असलेल्या अनु व संजोगला आपल्या केबिनकडे जाता जाता घाईत बोलले. संजू. पण त्यांच्या या कृतीमुळे अनुला काही सुचत नव्हते. शिवाय आता विशालही नव्हता. ती पूर्णपणे गोंधळून गेली होती. तिने तसंच घाबरत घाबरत आत डोकावले तर तुषार मात्र आता शांत झोपलेला तिला दिसला. जणू काही मिनिटांपूर्वी इथे काही घडलंच नसावं. अनु चल, डॉक्टरांनी का बोलवलं आहे ते पाहू आधी. पण संजोग मात्र तिला आता केबिनमध्ये घेऊन जातो. ती जातानाही आपल्या गळ्यातील लॉकेट जे शिवजींचं होतं त्याच्याशी खेळतच आत शिरते. बसा. डॉक्टर आपल्या समोरच्या फाईलमध्ये डोकं वर न काढताच त्यांना बसायला सांगतात. तसं दोघंही शांतपणे बसतात. Doctor, any serious? 5 मिनिटं होऊन सुद्धा डॉक्टरांनी मान वर केली नव्हती, ना काही बोलत होते. ते पाहून आता मात्र इम्पेशियन्स होऊन संजोगच बोलला. तसं सिरियसच आहे आणि नाहीही. डॉक्टर आपल्या नाकावर असलेला चष्मा काढत बोलतात. तसं संभ्रमात अनु संजोगकडे पाहते तर संजोग डॉक्टरकडे पाहतो. म्हणजे असं आहे डॉक्टर संजोग, ह्यांची मी पूर्णपणे ट्रीटमेंट केल्यावर आधी माझ्या लक्षात आलं की कोणीतरी याला मेमरी लॉस होण्यासाठी इंजेक्शन देत होते. त्यामुळे हळूहळू त्यांची मेमरी लॉसमध्ये गेली. डॉक्टर अरोरांचं गंभीर होत बोलतात. काय? पण का? म्हणजे तुषार जिवंत आहे ही बातमी अजून कोणाला तरी माहिती आहे का?
डॉक्टरांचं बोलणं ऐकून अनुला मात्र आश्चर्याचा धक्का बसला, कारण कोण आहे की जो ह्याच्या जीवावर उठला आहे हेच तिला कळत नव्हतं. नाही म्हणजे मला ते इतकं डिटेल्स काही माहीत नाही, पण अजून एक गोष्ट आहे की हे इंजेक्शन गेल्या 6 वर्षापासून त्याच्या शरीरात जात असावं अंदाजे, हळूहळू का होईना प्रमाणात. डॉक्टर एक दाट शंका उपस्थित करतात. मग आता तुम्हाला काय वाटते अरोरा, हे रिकवर होतील जर आता आपण त्यांना रेग्युलर ट्रीटमेंट देत राहिली तर? संजोग जरा विचार करत. हो, रिकवर तर हो तो यातून होईल, पण किती वेळ लागेल याचा अंदाज? You know Sanjog, अशा केसेस किती कॉम्प्लिकेटेड असतात. त्यात हे मेमरी परत त्याची येणं, तेही इतक्या वर्षानंतर, not possible. पण आपण ट्राय करू शकतो. पूर्ण निराशाजनक डॉक्टर अरोरा आपलं वाक्य पूर्ण करतात. खरंय. संजोगही एक दीर्घ श्वास घेत बोलतो. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट जी मगाशीच मला तुम्ही जाताच निदर्शनास आली. अनु, तुला मात्र काही दिवस तुषारपासून जरा दूरच राहावं लागेल. डॉक्टर अरोरा बोलतात आणि आता तिला जबरी शॉक बसला. तिने डॉक्टर अरोरांकडे गोंधळून पण थोडं रागातही पाहिलं. अगं म्हणजे ट्रीटमेंट त्याची पूर्ण होईपर्यंत. तिचं ते रागात बघणं त्यांना थोडं भीतीदायक वाटतं. ती हाय टेम्परवाली गर्ल आहे याचा थोडा अंदाज विशालने आज सकाळीच नमूद केला होता. पण असं का अरोरा? आता थोडं आश्चर्य संजोगलाही वाटलं होतं. नाही म्हणजे त्याची मेमरी परत जर आणायची म्हटलं तर हिच्या मदतीशिवाय आपलं काम होणार नाही. हो, मला ते कळतंय, पण आता त्याचा मेंदू 4 वर्षाच्या मुलांचा झाला आहे. मला माहीत नाही की त्याच्या भूतकाळात काही झालं होतं का ते. पण अजून एक गोष्ट अशी आहे की अनु हे नाव ऐकताच त्याचं शरीर हायपर होत आहे. अनु हे नावच त्याला खूप त्रास देत आहे, पण का हे त्याच्या भूतकाळात गेल्याशिवाय कळणार नाही. आणि म्हणूनच मी अनुला थोडं लांब राहायला सांगत आहे. 4 वर्षाचा मेंदू? ओ, मग तर तुम्ही म्हणत आहात तेच बरोबर आहे डॉक्टर अरोरा. अनु तू. संजोग पुढे काय बोलणार तोच. डॉक्टर, हा तुषारच आहे माझा आणि मी त्याला पूर्ण बरं करणार आहे. चाहे मग मी त्याला आठवू वा नको, मी त्याला आठवण करून देईन की मी त्याची कोण लागते. शिवाय माझं नाव ऐकताच तो जरी आता चिडत असला तरी आधी या नावाशिवाय त्याचं पान हलायचे नाही. या सर्व गोष्टींची मी आठवण करून देईल त्याला. बघू कसा काय तो मला त्याच्या या वेड्या अनुला तो विसरला. ती उठून डॉक्टर अरोराकडे बघत ठामपणे बोलते आणि तिथून निघून जाते. तसं संजोगही डॉक्टर अरोरांचा निरोप डोळ्यांनी घेतो आणि तिच्या मागे मागे जातो. संध्याकाळी एकदा विशाल येताच ती त्याला तुषारची हालत सांगते, पण यावेळी ती रडत बिडत नाही, तर जे डॉक्टरांनी तिने ठामपणे सांगितले होते तेच विशाललाही सांगते. विशाल वृषजवळ रात्री थांबणं गरजेचं असल्याने निघून जातो.
संजू, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. अनु म्हणते, अनु, I know तुला काय बोलायचं आहे, पण सध्या मला वाटते तू अजून एकदा आपल्या नात्याचा विचार करावा. काही हरकत नाही माझी. रात्री 11च्या वेळी लॉबीमध्ये कॉफी घेत असलेल्या अनुचा एक हात पकडून तो आपल्या हाताने थोपटत तिला बोलतो आणि ती कसं नुसतं हसत पाहत आपली कॉफी संपवते. शांत झोपलेल्या तुषारकडे ती पाहायला लागते. काय असेल तिचा निर्णय? ती कुणाला चूज करेल, तुषारला की संजोगला? हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा तुझं संग प्रीत लगाई है. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you.